Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Hindu संस्कृतीत सौभाग्याचे अलंकार समजले जाणारे मंगळसूत्र आता वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये पाहायला मिळत आहेत. कोणाला नाजूक मंगळसूत्र घालायला आवडतात तर कोणाला हेवी उठावदार. काठपदर साडीवर पारंपरिक मंगळसूत्र तर पार्टीवेअर साड्यांवर fancy mangalsutra घातले जाते. त्यामुळे लुक खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेले सिंगल लाईन मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे नाजूक सिंगल लाईन चेन मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी स्त्रिया असे मंगळसूत्र डेली यूज करताना दिसत आहेत. असे मंगळसूत्र सोन्यामध्ये बनवून घेण्यासाठी जास्त सोने लागत नाही. 10 ग्रॅम किंवा त्यापेक्षा कमी सोन्यातच असे मंगळसूत्र बनतात. हे मंगळसूत्र खूपच मॉडर्न आणि स्टायलिश दिसतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आणि पेंडेंटमध्ये तुम्हाला फॅन्सी डिझाईन्स बघायला मिळतात. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये किंवा पेंडेंटच्या आजूबाजूला फार कमी असे काळे मणी असतात. त्यामुळे असे मंगळसूत्र इतर कोणत्याही कपड्यावर घालू शकता, जसे की साडी, ड्रेस, वेस्टर्न आउटफिट. या मंगळसूत्रात काळे मणी जास्त दिसू नये म्हणून यात सोन्याचे मणीही घातले जातात व त्याला सुंदर लुक देण्यासाठी बाहेरून किंवा आतून चेन लावली जाते. त्यामुळे असे चेन मंगळसूत्र थोडे आकर्षक दिसतात. पारंपरिक वाटी पेंडेंटऐवजी वेगवेगळे फॅन्सी पेंडेंट डिझाईन्समध्ये हे मंगळसूत्र अधिक स्टायलिश वाटतात. खूपच सुंदर सुंदर, युनिक आणि सध्या ट्रेंडिंग असलेल्या सिंपल पण तितके स्टायलिश डिझाईन्स मी शेअर केले आहेत. असे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्ही स्मार्ट, क्लासी आणि मॉडर्न नक्कीच दिसणार आहात. थ्री फ्लोरल पेंडंट डिझाईनच्या अशा डिझाईन तर सध्या खूपच डिमांडिंग आहेत. जर तुम्हाला यामध्ये नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईन्स हव्या असतील तर तुम्ही असे ड्रॉपलेट डिझाईनही ट्राय करू शकता. खूपच सुंदर दिसतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नंदिनी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. त्या साड्या तुम्ही खरेदी देखील करू शकता. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.